टिटवाळ्यात भटक्या कुत्र्यांची दहशत दिवसेंदिवस वाढत असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. एकतीस मार्च रोजी जानकी विद्यालय परिसरातील विनायक चाळ येथे राहणाऱ्या सात वर्षीय समीरा लेंडे हिच्यावर एका पिसाळलेल्या भटक्या कुत्रीने भयंकर हल्ला केला. या हल्ल्यात तिच्या चेहऱ्यावर गंभीर जखमा झाल्या असून तिला तातडीने मुंबईच्या रुग्णालयात हलवण्यात आले. याच दिवशी जय मल्हार चौकात एका चिकन शॉपजवळ असलेल्या कुत्र्याने एका पादचाऱ्यावर अचानक हल्ला करून त्याच्या पायाला जबरदस्त चावा घेतला. यापूर्वीही तेवीस मार्च रोजी केडीएमसीच्या फुलेनगर भागात एका भटक्या कुत्र्याने सलग आठ नागरिकांना चावा घेतला होता. या घटनांमुळे नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण पसरले आणि प्रशासनाच्या निष्क्रियतेबद्दल तीव्र संताप व्यक्त केला जातोय. परिसरातील नागरिकांनी अनेक वेळा महानगरपालिकेकडे तक्रार नोंदवली असूनही ठोस कारवाई झालेली नाही. पालिकेने कुत्र्याच्या नियंत्रणासाठी जीवरक्षा संस्था या ठेकेदार संस्थेला जबाबदारी सोपवली आहे. मात्र वेळेवर निधी न मिळाल्यामुळे संस्थेचे कामकाज मंदावले असून भटक्या कुत्र्यांची संख्या झपाट्याने वाढतीये. त्यामुळे हे कुत्रे आक्रमक बनले असून नागरिकांवर वारंवार हल्ले करत आहेत. चायनीज सेंटर आणि चिकन दुकानदार उघड्यावर कचरा टाकत असल्याने कुत्र्यांचे टोळके या ठिकाणी जमत आहेत. त्यामुळे भटक्या कुत्र्यांची संख्यात्मक नियंत्रण करण्यास अपयश आले असून नागरिकांनी अशा बेजबाबदार दुकानदारांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. डिसेंबर महिन्यात टिटवाळा येथे एका साठ वर्षीय महिलेला भटक्या कुत्र्याने गंभीर जखमी केलं. तिला पुढील उपचारासाठी मुंबईच्या जे जे रुग्णालयात हलवण्यात आलं होतं. अशा घटनांची पुनरावृत्ती होत असूनही प्रशासनाकडून ठोस उपाययोजना केल्या जात नाहीत असा नागरिकांचा आरोप आहे. महापालिकेच्या वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर दीपा शुक्ला यांनी सांगितले की श्वानपथक घटनास्थळी पाठवण्यात आले असून पिसाळलेल्या कुत्र्यासह अन्य दोन जखमी कुत्र्यांना पकडण्यात आलंय. सध्या कुत्र्यांसाठी केवळ कल्याण येथे एकच केंद्र कार्यरत असून लवकरच डोंबिवलीमध्ये एक नवीन केंद्र सुरू करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितलं. यामुळे निर्बीजीकरण शस्त्रक्रिया मोठ्या प्रमाणात होईल आणि कुत्रे पकडणाऱ्या पथकांची संख्या वाढवण्यात येईल. नागरिक प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे संतप्त असून त्वरित ठोस पावले उचलण्याची मागणी करत आहेत. रात्री उशिरा प्रवास करणाऱ्या नागरिकांना भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्याची भीती सतावते. नागरिकांना सुरक्षितता मिळावी यासाठी भटक्या कुत्र्यांचे निर्बीजीकरण, लसीकरण तसेच कचरा व्यवस्थापन सुधारण्याच्या ठोस उपाययोजना तातडीने राबवण्याची गरज आहे. प्रशासनाने या गंभीर समस्येकडे गांभीर्याने लक्ष न दिल्यास परिस्थिती आणखी गंभीर होण्याची भीती व्यक्त केली जाते.
घरातून बाहेर निघलेले नाहीत. ह्या परिसरामध्ये एवढे कुत्रे झालेले आहेत, भरपूर कुत्रे झालेले आहेत. ह्याच्या मै ह्याच्या आधी महिना परत किती पंधरा जणांना कुत्रं चावलं होतं. परत ह्या महिन्यात ह्या आमच्या बाजूच्याच मुलगीला एवढं भयंकर कुत्रं चावलेलं आहे की तिचा जीव जायचंच फक्त बाकी होतं, एवढं कुत्रं चावलेलं आहे. तिला के एम हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे.
माझं नाव रेखा शिवाजी बावेसकर. आम्ही विनायक कॉलनीजवळ राहतो. काल त्या मुलीला कचरा गाडी आली म्हणून ती मुलगी कचरा टाकायला गेली.
तर त्या मुलीच्या मागं तो कुत्रा धाव धावला. त्या कुत्र्याने तिला खाली पाडली, तरी सगळी पब्लिक बघत होती. त्या कुत्र्याला एवढे लोक घाबरत होते, बहुत लोक घाबरत होते, पण एका बाईने ती मुलीला सोडवली. ती मुलीचा काल जीव गेला असता. महापालिकेत काहीच याच्याकडे लक्ष करत नाही. टिटवाळ्यामध्ये किती कुत्रे झालेत, त्या कुत्र्यांकडे महापालिकेने लक्ष करायला पाहिजे. मटणाच्या दुकानामध्ये किती घाण राहते, कचऱ्यावाल्यांनी सुद्धा कचऱ्याची सर्व व्यवस्था करायला पाहिजे. हा, आम्ही कालपासून ती कुत्र्याने अशी हमला केला, त्याच्यामुळे आम्ही सारे सगळेजण घाबरले तिथं.